नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या तुलसी विवाह सोहळ्याला संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याची एक प्रथा आहे. साक्री तालुक्यातील कावठे येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येथील ग्रामदैवत सदाशिव महाराज मंदिराच्या समोर तुलसी विवाह सोहळा संपन्न झाला. शिवाजी चौकामध्ये पार पडलेल्या ह्या तुलसी विवाह सोहळ्यामध्ये ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी यावेळी पूजेसाठी गर्दी केली होती. तुलसी विवाह परंपरा म्हणजे तुलसी आणि शालिग्राम म्हणजेच विष्णू यांच्या विवाहाची एक विशिष्ट प्रथा, जी कार्तिक एकादशीनंतर सुरू होते. ह्या प्रथेबद्दल एक पौराणिक कथा पूर्वापार चालत आलेली आहे. वृंदेने विष्णूला दिलेल्या शापामुळे व तिने विष्णूला शालिग्राम म्हणजेच दगड होण्याचा शाप दिल्याने हा विवाह सोहळा सुरू झाला. कार्तिक एकादशीला देव झोपेतून जागे झाल्यावर हा विवाह सोहळा होतो, अशी एक आख्यायिका आहे. हा सोहळा निसर्ग आणि जीवनाबद्दल एक महत्त्वाचा संदेश देतो. तुळस ही घराची लक्ष्मी आणि आयुष्याची ऊर्जा मानली जाते. आध्यात्मिक लाभ म्हणून वैवाहिक जीवनातील गोडवा वाढवण्यासाठी आणि अडथळे दूर करण्यासाठी हा विवाह अत्यंत शुभ मानला जातो. ज्यांना कन्यादान करण्याचा आनंद मिळत नाही, अशी विवाहित जोडपी हा विधी करतात आणि तुळशीचे कन्यादान करण्याचा मान मिळवतात. याच परंपरेचा आधार घेत कावठे येथे ग्रामदैवत सदाशिव महाराज मंदिराच्या समोर हा सोहळा उत्साहात संपन्न झाला. SCN न्यूजसाठी योगेश पगारे, कावठे. धन्यवाद.
देवता, आपल्या कुलदेवतेचं नाव घ्या. कुलदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः. सर्व हात जोडून प्रार्थना करा. कलशं मे कंठे रुद्रं मातृगणाचं हात जोडा. मातृगणाचं सप्तसागरः सप्तदिवसांति गंगे सिंधु गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् कलश देवताभ्यो नमः प्रार्थना.
सांगायची आपण. सांगेल समजत नाही तुमले.
इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, सर्वदेवताभ्यो नमः, ब्राह्मणे नमः, मात्रे नमः, देवताभ्यो नमो नमः. सुमुखं कपिलो गजकं लम्बोदरं केतुगणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननद्वादशैतानि नामानि जगच्छन्दांसि विश्वेन्द्रसविता देवताभ्यो नमः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते प्रेक्षस्वामी लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया एषु जनार्महाविनायक त्रैणाभुवनेश्वरः देवादिशं ब्रह्मेशान जनार्दनः. शांतता ठेवा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर श्रीधरं बल्लाळेश्वर मुरुडं विनायकं चिंतामणि सेवनं लेण्याद्रिवेदात्मकं पुरवरं. शांतता ठेवा. विघ्नेश्वरं रामे रांजन संस्तुतो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. विश्वे पाचलग्न प्रवर्तते शुभमुहूर्त सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता तथा गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. विश्वे सात लग्न प्रवर्तते शुभमुहूर्त सावधान. कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. विश्वे 15 लग्न प्रवर्तते शुभमुहूर्त सावधान. लक्ष्मी कौस्तुभ परिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावा कामदुधा सुरेश्वर गजो रंभादि देवांगना अश्वानी सप्तमुखं विषारी धनुशंखोऽमृत शाम्बुले कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. विश्वे 17 लग्न प्रवर्तते शुभमुहूर्त सावधान. आली लग्न घटिक समीप देवांना घेऊन या मंदिरा गृहयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटाचे धरा दुष्टा दुष्ट देवांना न करा दोघे करावी उभी वाजंत्री गौगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम शिवमंगल सावधान. विश्व 19 19.5 लग्न प्रवर्तते शुभमुहूर्त सावधान. अंतर्पात करून घ्या, काढून घ्या. इष्टदेवता चिंतनम करिषे, कुलदेवतेचं नाव घ्या, कुलदेवता चिंतनम करिषे, सर्व देवता चिंतनम करिषे, तुलसी देवता चिंतनम करिषे, विष्णू देवता चिंतनम करिष्ये. हे यथाशक्ती सर्व देवता चिंतनम करिषे. गलबला निवारण वाजंत्री सावध चित्त सर्व हजर असलेले वराळी मंडळी सावध चित्त, फोटोग्राफर असतील त्यांनी सावध चित्त.
नंतर अजून नंतर आहे हो. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं दैवं तदेव विद्याबलं दैवं तदेव लक्ष्मीपते शुभं.